बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे पोलीस शासकीय निवासस्थान, एक अधिकारी व आठ अंमलदार निवासस्थान बांधकामासाठी 2 कोटी 9 लाख रुपयाचा निधी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रयत्नातून मंजूर झाला. या बांधकामाचे भूमिपूजन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नामदार चंद्रकांतदादा पाटील, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा संसदीय कार्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते सोमवार दिनांक 28 जुलै रोजी सकाळी 11 वाजता होणार आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अशोक काकडे, डॉक्टर रवींद्र आरळी, माननीय संजय अण्णा तेली, सांगलीचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे, जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय सुनील साळुंके, उमदी पोलीस स्टेशनचे API माननीय संदीप कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. परिसरातील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन संजय अण्णा तेली युथ फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलं आहे.